आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. बघा, आषाढी एकादशी जी आहे ती मन आहे एकादशी पोटभर खाशी, ती मन खरोखर बरोबर आहे, कारण आपल्याला उपवास असेल तर खूप छान छान असं खावं असं वाटतं आणि त्यातली त्यात सारखा शाबू खाऊन पण पचत नाही. 2 टाइम शाबू खाणं प्रत्येकाला जमत नाही. तर मस्त अशी आपण आज उपवासाची इडली करणार आहोत. झटपट आणि सोप्या पद्धतीने इडली बनवणार आहोत. ह्याचं प्रीमिक्सही तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अशी ही झटपट इडली आहे. अगदी अर्ध्या तासात शाबू भिजत घातला नसेल तर ही रेसिपी आपण करू शकतो. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. सांगितलेल्याप्रमाणे योग्य माप घ्या, म्हणजे इडल्या ज्या आहेत ते खूप छान आणि जाळीदार स्पंजी अशा होतात. झटपट अशी इडली प्रीमिक्स आणि त्याच्यापासून इडली कशी बनवायची त्याचा हा व्हिडिओ आहे. त्याच्याबरोबरच खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी त्याचाही व्हिडिओ दाखवलेला आहे. जर तुम्हाला नुसती खोबऱ्याची आणि दह्याची चटणी करायची असेल तर तेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पहिला अपलोड केलेला आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही चेक करा आणि तो व्हिडिओ पहा. तुम्हाला जी हवी आहे ती चटणी तुम्ही बनवू शकता. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर सगळ्यात पहिलं प्रीमिक्स तयार करूया. त्याच्यासाठी बघा मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि हा जो आहे तो वरवीचा तांदूळ आहे किंवा बऱ्याच भागामध्ये भगर असं म्हटलं जातं, तर तो तांदूळ मी पूर्ण एक सपाट वाटी घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर तो पावशेर आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पाव वाटी शाबूस तांदूळ घ्यायचा आहे. चम्मचने मोजले तर 4 चम्मच हा शाबूस तांदूळ होतो आणि वजनी प्रमाणात म्हटला तर 100 ग्रॅम शाबूस तांदूळ घेतलेला आहे. हे दोन्हीही मिक्सरला छान अशी फिरवून घ्यायच्यात, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. बघा मी अशा पद्धतीने ह्याची पेस्टही करून घेतली. बघा इतकी नाजूक पेस्ट करायची आहे. ही जी पेस्ट केलेली आहे ते आपण 2 महिने फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकतो, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा आपण इडली बनवू शकतो. चला तर आता आपण जी पेस्ट केलेली आहे ती मोजून घ्यायची आहे. बघा एक वाटी बरोबर झालेला आहे, आपल्या एवढ्यामध्ये फुल वाटी भरून बॅटर झालेला आहे. तर आता जे आहे ते हे परत मी मिक्सरमध्ये घेते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मेजरमेंट बरोबर घ्यायचं आहे इडली बनवताना. बघा एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे आपलं जे हे भगरीचं आणि शाबूस तांदूळाचं, तर पाव वाटी बरोबर मी दही घेतलेलं आहे. वाटीला थोडंसं कमी या प्रमाणात दही घ्यायचंय. वजनी प्रमाणात हे पावशेर दही आहे. चला तर हे परत एकदा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, पण त्याच्याच बरोबर ह्याच्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचंय, म्हणजे सर्व बॅटरमध्ये मीठ मिक्स होतं. आता आपण जे हे बॅटर आहे ते मिक्सरला बंद चालू ह्या मोडमध्ये एक 5 मिनिटं फेटून घेणार आहोत.
हे बघा, 5 मिनिटं झालेले आहेत. आता जे आहे आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचंय. थोडंसं म्हणजे आपल्याला इडलीचं बॅटर करतो त्याप्रमाणे पातळ बनवायचं नाहीये, तर थोडंसं हे जाडसर पीठ असतं त्याच्यामुळं मी पाव वाटीच पाणी टाकलेलं आहे. दही आणि पाणी मिळून 1 वाटी बरोबर व्हायला हवं. तुम्हाला जर तसं मेजरमेंट कळत नसेल तर दोन्ही एकत्र करून मग हे करून घ्या. चला मी परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलंय आणि आपलं आता हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून दाखवते. बघा, मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदीच योग्य प्रमाणात आहे, ना पातळ ना घट्ट, अशा प्रमाणे बॅटर करून घ्या. मी मिक्सरच्या भांड्याला मध्ये राहिलेलं थोडंसं 2 चम्मचच पाणी टाकून मी स्वच्छ करून भांडं घेते. ते पाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. जास्ती पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. चला तर आता हे झाल्यानंतर आपण चम्मचच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, छान असं आपलं बॅटर तयार झालंय. तुम्हाला बघता क्षणी लक्षात येईल आपलं इडलीचं बॅटर जे आहे ते थोडंसं पातळ असतं आणि हे थोडंसं घट्ट आहे. चला तर हे जे आहे तुम्हाला जर वेळ असेल आणि तुम्हाला इनो आणि बेकिंग सोडा नको असेल तर तुम्ही हे 2 तास अगोदर बॅटर करून द्या, म्हणजे छान फुललं जातं. तर आता आपण झटपट असा रेसिपी करणार आहोत, त्याच्यामुळे मी हे 20च मिनिटं सेट व्हायला ठेवून देणार आहे. चला 15 मिनिटं होत आलेत, तर तोपर्यंत मी काय केलेलं आहे, इडलीच्या पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि इडली पात्रामध्ये पाणी ओतून गरम व्हायला ठेवून दिलंय. बघा आता आपलं बॅटर आपण चेक करूया. मस्त असं आपलं बॅटर सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जे बॅटर आहे ते आपण भांड्यामध्ये आता भरून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी 15च मिनिटं सेट व्हायला ठेवलं होतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये 1 इनोचं पॉकेट टाकलेलं आहे. एवढ्या बॅटरला 1 इनोचं पॉकेट टाकून घ्यायचं. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 2 तास किंवा 2.5 तास सेट व्हायला ठेवा, मस्त इडल्या होतात, इनोची गरज पडत नाही. बघा, इनो किंवा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा काही टाकलं तर त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे त्याचा फेस छान होतो. आणि जे आहे ते सगळं एकत्र करून मी घेतलेलं आहे बॅटर. आणि हे बॅटर केल्यानंतर जास्ती वेळ ठेवायचं नाही. बघा, झटपट अशा आपण इडली पात्रामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. पूर्ण एकत्र करायचं हलवून हलवून आणि नंतर आपल्याला ह्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला मी पाणीही गरम व्हायला ठेवलेलं आहे, कारण सोडा किंवा इनो टाकल्यानंतर हे बॅटर जास्ती वेळ ठेवायचं नाही. आपल्याला एवढ्या बॅटरमध्ये साधारण 16 इडल्या बरोबर होतात. तर एक पावशर वरवीचा तांदूळ आहे, त्याच्यामध्ये 16 इडल्या होतात. आता बघा, मी हे पूर्ण बॅटर भरून घेते सगळ्या भांड्यामध्ये. तुम्हाला मी दाखवते, ही बरोबर 16 इडल्या आपल्या ह्याच्यामध्ये झालेल्या आहेत.
चला तर अशा पद्धतीने बघा मी चारही भांडी भरून घेतलेली आहेत, प्लेट आपल्या ज्या इडलीच्या आहेत त्या, आणि बरोबर दाखवल्या सांगितल्याप्रमाणे 16 इडल्या एवढ्या बॅटरमध्ये होतात. हे जे बॅटर आहे ते आता आपण भरून घेतलंय. आता आपण इडली पात्रामध्ये ठेवून घेऊया. बघा मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवून गरम व्हायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबू टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपला कुकर जो आहे तो काळा होत नाही. आता जे आहे ते आपण ह्याच्यावरती इडलीचे साचे ठेवून घेणार आहोत. बघा इडली पात्रामध्ये इडलीचे भांडी ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे 3 होल आहेत त्याच्यावर दुसरे इडलीचं भांडं आलं पाहिजे. होलची जागा जी आहे ती तशीच राहिली पाहिजे, दुसऱ्या ह्याच्यावरती बसली पाहिजे, म्हणजे छान अशा सर्व इडल्या फुगल्या जातात आणि पाणीही सुटत नाही, व्यवस्थित इडली बनते. चला तर बघा मी झाकण ठेवून एक ह्याला 15 मिनिटं वाफवायला ठेवणार आहे. तरीही त्यातून मी 10 मिनिटात एकदा चेक करून घेणार आहे की आपलं जे बॅटर आहे, इडल्या आहेत ते छान शिजल्यात का नाहीत. चला 10 मिनिटं आता झालेले आहेत. बघा आपण खोलून बघूया एकदा आपली इडली तयार झाली आहे का. बघा मस्त अशा फुगलेल्या तर आहेत, पण आपण तयार झाल्यात का एकदा चेक करूयात. टूथपिकच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करायचं आहे. बघा मी चाकूच्या साहाय्याने चेक केलंय तर आपल्या इडली जी आहे त्या आणखी तयार झालेल्या नाहीत. चाकूला आपल्या बॅटर चिटकून येतंय, त्याच्यामुळं ह्याला आणखी एक 5 मिनिटं परत आपण सेट व्हायला ठेवून देणार आहोत. टोटल 15 मिनिटात इडली तयार होते. बघा मी झाकण लावून परत एक 5 मिनिटं ठेवून दिलेली आहे. चला तर आता 15 मिनिटं झालेत, आपण खोलून बघूया इडली तयार झाली आहे का. चाकू टाकला तर चाकूचे जे आहे तो निशाण त्याच्यामध्ये उठतं, त्याच्यापेक्षा टूथपिक टाकली तरीही चालेल. बघा आपलं इडलीचं जे आहे, इडली जी आहे ती तयार झालेली आहे. मी गॅस आता बंद करून देते. ह्याला एक 5 मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला इडल्या काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर इडली खूप छान पटकन निघून येते. त्याच्यामुळं बघा मी इडल्याचं भांडं काढून ठेवलं होतं आणि ज्या आहेत त्या इडल्या मी पूर्ण अशा थंड करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला हे इडल्या बघा दाखवते, थंड झालेल्या आहेत. आता आपण चाकूच्या साहाय्याने ह्या जे इडल्या आहेत त्या काढून घ्यायच्यात. चला तर बघा सगळीकडून चाकू मस्त फिरतोय आणि इडली पण आपली खूप छान निघलेली आहे. बघा जाळी वगैरे खूप सुंदर आलेली आहे आणि टंब अशी इडली फुगलेली आहे. खाली जे आहे ते आपल्या भांड्यालाही ती चिटकून राहत नाही. तेलाचं प्रमाण व्यवस्थित लावायचं आहे. तुम्ही तेल, तूप किंवा बटर काहीही लावू शकता. मी अशाच पद्धतीने सर्व इडल्या काढून घेते. इडल्या ज्या आहेत ते एकदम सॉफ्ट आणि स्पंजी झालेल्या आहेत. बघा मी सर्व इडल्या काढून घेते आणि आता आपल्याला झटपट अशी खोबरं शेंगदाण्याची चटणी बघायची आहे. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने आहे. चला तर इडल्या झालेल्या आहेत माझ्या काढून. आता आपण करूया शेंगदाण्याची चटणी. हे बघा, मी खोबरं घेतलेलं आहे, 2 चम्मच खोबरं आहे. त्याच्यानंतर 5 हिरव्या मिरच्या आहेत, त्या मी टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. शेंगदाणे मी सालीसोबत घेतलेले आहेत, साल न काढता शेंगदाणे घेतलेले नाहीत. बघा, अशाच पद्धतीने जे आहे ते शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायच्यात. हे सर्व बॅटर मी मिक्सरला फिरवून घेते 2 मिनिटं. बघा, छान अशी आपली पेस्ट झालेली आहे ह्याची. ह्याच्यामध्ये पाऊण वाटी मी दही टाकलेलं आहे. आता तुम्हाला दही जर नको असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये झाल्यानंतर एक लिंबूही पिळू शकता. बघा दही, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचंय. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही घट्ट आणि पातळ बनवू शकता. मला जशी हवी आहे त्याप्रमाणे मी पाव वाटी पाणी टाकून हे सर्व मिक्सरला फिरवून घेते. मस्त अशी फाईन पेस्ट करून घ्यायची. बघा, मी एक बाउल घेतलाय. आता आपलं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. मस्त चटणीचा कलर वगैरे आलेला आहे. शेंगदाण्याचा टरपाला न काढल्यामुळं लालसर कलर येतो, तर दिसतानाही छान दिसतो. बघा, आता आपल्याला मस्त अशी फोडणी द्यायची. तर फोडणीसाठी मी एक छोटासा पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये तेल आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्या जागेला तूपही यूज करू शकता. तुपाची फोडणी खूप छान लागते. त्याच्यानंतर ह्याच्यात पाऊण चम्मच मी साखर टाकलेली आहे. तर बघा, साखर टाकली ना तर ह्याच्यात त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकायचंय, फोडणी छान अशी बसते. तर हे जे आहे ते आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, कलर वगैरे मस्त आलेला आहे. जर तुम्ही जिरं खात असाल तर जिऱ्याची फोडणी द्या, नाहीतर ती ऑप्शनल आहे. तुम्हाला उपवासाला चालत नसेल, नाही टाकलं तरीही चालेल. मस्त अशी आपली उपवासाची इडली चटणी तयार झालेली आहे. चला तर मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते इडली. किती छान जाळीदार अशी इडली झालेली आहे आणि एकदम सॉफ्ट अशी इडली आहे ही. बघा, एकदम छान आतमधून पूर्ण शिजलेली आणि जाळी जाळी झालेली ही इडली तयार झाली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे छान अशी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही छान छान अशा रेसिपी माझ्या पाहाल आणि घरी नक्की कराल. चला तर जाता जाता एक लाईक नक्की करा, म्हणजे मी छान अशा आणखी रेसिपी बनवून तुम्हाला टाकेन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.